मित्रांनो पहा, असा मोठ्या प्रमाणात आज 6 ऑक्टोबरचा नांदेडचा म्हशीचा बाजार भरलेला असल्यामुळं भाग 3ला या ठिकाणी सुरुवात करत आहे. दादा, कुठल्या आहे म्हैस?
धावरी.
धावरी. कोण्या याच्यात मोडते जाते ते?
ते गावरान.
गावरानमध्ये मोडते. कधी वेली?
येऊन 10 दिवस झाले.
10 दिवस झाले. दुधाची गॅरंटी?
दुधाची गॅरंटी 3-3.
3-3. काय किंमत सांगितली?
किंमत याची 60,000.
60,000 सांगायला. एकदम माफक किमतीमध्ये म्हैस या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो.
गॅरंटी देऊ.
नाही नाही, सोडू नका, राहू द्या का. दुसऱ्या वेताची आहे का?
हा, दुसऱ्या ना दुसऱ्या.
दुधाची गॅरंटी किती?
दुधाची गॅरंटी 3-3.
3 लिटर टाईमला गॅरंटी द्यायला. एकदम थोडी कमकुवत आहे म्हैस विल्यामुळे थोडं.
म्हणजे इल्यामुळे लोड झाली.
हां हां, बरं बरं. ही तुमचीच आहे का?
हा, ही आपलीच आहे.
हिची काय किंमत सांगायला?
70. जिथं टायमाला 4 लिटर दूध आहे.
ही कोण्या जातीत मोडते?
हे गावरान आहे हे बी.
गावरानमध्ये टाईमला 4 लिटर दूध. कासाला
कशाला आल्या आल्या.
आल्या? हिच्या कासाला?
हिच्या वगारा.
हिच्या वगार आहे, तिच्या हल्या आहे. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 80 80 431 441.
80 80 431 441.
41.
चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी जास्त करून द्या.
हो, देव देव देव.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ठीक. दादा, ही कुठली आहे म्हैस?
आहे का नाही चार?
ही अकोली अकोली.
अकोलीची. हे वसमत पसली. काय आणणार तुमचं?
अशोकराव चव्हाण.
चव्हाण आहेत का तुम्ही? बापरे, मोठे माणसं आहेत. म्हैस किती वेताची आहे दादा?
ती दुसऱ्या ना दादा.
दुसऱ्याने विली. कधी विली?
इलीला 5 दिवस झाले.
5 दिवस झाले. काय दिले?
वगार.
वगार. एकदम कपाळाला चेंद्री, शेपटीला पांढरी दिलेली, वगार झाकून ठेवलेली आहे मित्रांनो पहा. दादा, दुधाची गॅरंटी किती याची?
दूध सध्या 3-3 द्याली, कच्चा आहे दूध.
3-3 द्यायला, कच्चा आहे, 4 लिटर देऊ शकते दुधावर आल्यावर. काय किंमत सांगितली?
ती 85.
85,000 रुपये सांगाले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील दादा.
हो होता.
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9356 30 42 62.
9356 30 42.
62.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ही अलीकडे कोणाची आहे?
हे आपल्याच आहे तिन्ही म्हशी.
तिन्ही. आता हिची काय किंमत सांगितली?
हिची 75.
75. हिच्या कासाला का?
हिच्या कासाला हली आहे.
हिच्या कासाला आलाय. 75,000 रुपये सांगाल. दादा, हिची गॅरंटी दुधाची?
हिची सध्या अडीच अडीच द्यायची.
अडीच अडीच. ही
ही बी आपलीच.
ही मुरा किती वेताची आहे?
पुरा आपली. ही तिसऱ्या नाही.
तिसरी आणि आता किती दिवस राहिले तिचे?
हिचे 8-10 दिवस बाकी आहेत.
10 दिवस बाक्यात. पहा मित्रांनो, तिसऱ्या वेताची म्हैस. हिची काय किंमत सांगितली दादा?
हिची 90,000.
90,000 रुपये सांगालेत. पहा मित्रांनो, पाठीमागून दाखवतो. दादा, ही कुठली आहे? तुमचा मोबाईल नंबर कंटिन्यू करतो दादा या म्हशीला तिन्ही बी.
हो.
हां, चालते. कलंबरची आहे एक मोठा कलंबर. हो, हे इकडे शिराडून बसलत ना, उभं राहा की. मग काय किंमत सांगायला? 1,10,000. मुरामध्ये आहे काय? बरं बरं बरं. काय आडनाव तुमचं? आडा. बरं बरं. घोरबांडे आहेत तिथं आहेत काय? बरं बरं. पहा मित्रांनो, 1,10,000 रुपये सांगणारे मुरा म्हैस. किती वेताची आहे म्हणल्या? किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या नाही. दुधाची गॅरंटी? 4-4 लिटरची गॅरंटी द्याली. 1,10,000 रुपये किंमत सांगालेत. कवाडीमध्ये एकदम रुंद असलेली म्हैस, चमड्याला पातळ आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीची म्हैस आहे. दादा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
93 0 हां 300 345 143.
345 45 143.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. हो, ठीक आहे, धन्यवाद दादा. ही कोणाची आहे? कोण्या गावची आहे दादा?
अर्धा फूट.
अर्धापूरच्या. किती आहेत म्हशी?
दोन आहेत.
दोन हाता. काय किंमत सांगायला याची?
हिचे 50.
50,000 सांगायला. गावरानमध्ये येते ना? किती वेताची आहे?
ही तिसऱ्या.
तिसऱ्या वेताची आहे. दुधाची गॅरंटी?
अडीच अडीच लिटर.
2.5 लिटर टाईमला दुधाची गॅरंटी द्यायला. हा, तिसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो. चॅनलला टाकायला. हां, पहा मित्रांनो, असं बळीराजा 4488. ती पलीकडे दादा किती वेताची आहे?
ही तिसऱ्या विताची.
तिसऱ्या वेताची आहे. बरं, हिचे किती दिवस राहिलेत? इले आहे काय कधी? पहा, हे वासरं दोन्हीचे हात दोन्ही इल्यात. पहा, एक एक महिना जवळपास येऊन झालेले.
झाली तिला एक महिना.
तिला 2 महिने, तिला 1 महिना झाला मित्रांनो. पहा, अलीकडे 1 महिना झाला, पैसा दूध धरलेला आहे हिच्या. दादा, हिची काय किंमत सांगली मला?
तिचे 48.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
93 73 77 20 59.
93 73 77 20 59. हिचं दुधाची गॅरंटी?
अडीच अडीच.
48,000 सांगायला फक्त. 2.5 लिटर दुधाची गॅरंटी, 48,000 माफक किंमत सांगायला. त्यामुळे मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण अर्धापूरकरांच्या मोबाईलला संपर्क करू शकता. ठीक आहे. ही कोणाची आहे दादा? मामा, ही कोणाची आहे मुरा?
कोणती हो?
ही कोण्या गावची आहे?
आपली एलकेची.
येलकी कुठली? समोर एक बाळापूर बसली येलकी. अहो, यूट्यूबला घ्यालो, मोबाईल व्हिडिओ चालू आहे तुमचा.
उभा.
हां, माहिती द्या फक्त. सर का म्हैस दिवसू द्या. किती वेळ त्याच्या?
तिसऱ्याला.
तिसऱ्या तर येलकी कुठली म्हणले मामा?
इथे कामट्या पाट्यापाशी.
कामटा पाटा म्हणजे बाळापूर तालुक्यातली येलकी आहे. बरोबर. काय नाव तुमचं? पतंगे पठाण आहे. बरोबर. किती आहे दुधाची गॅरंटी दादा?
4 लिटर.
4 लिटरची गॅरंटी द्यायला तर मुरामध्ये येते ना? काय किंमत सांगितली दादा याची? 1 लाख रुपये. फक्त 1 लाख रुपये किंमत सांगायला. मुरात मोठ्या राशीत म्हैस आहे मित्रांनो. किती येताची मला?
तिसऱ्या.
मोबाईल नंबर सांगा तुमचा कामठेकर.
8005.
8005.
8605 82 39 71.
8605 82 39 71.
39 71.
ठीक आहे, धन्यवाद दादा. दुसरी आहे म्हैस तुमच्याकडे?
नाही, ती बाळापूरची आहे, कानेगाव.
बरं बरं. हे कोणाचे आहे दादा मुरा वगार तुमच्या? किती हात आहे? दोन हाता. कोण्या गावच्या दादा?
कानेगाव. कानेगाव.
कानेगाव. कुठलं?
बाळापूर.
बाळापूर पसलं कानेगाव. बरं, काय किंमत सांगितली दादा हिची? हिची 1 लाख रुपये आहे. त्या म्हशीची ही किती वेळ त्याच्या आहे? पहिला रून ती तिसऱ्या. 90,000 का सांगायला कमी?
किंमत किती दिवस राहिली ती याची?
इलेली आहे.
इली कधी इली?
2-3 दिवसात.
3 दिवस झाले इलेली. दुधाची गॅरंटी 4 लिटरची गॅरंटी टाईमला द्यायला सध्या.
4 लिटर.
दुधार आल्यावर हा एखादी लिटर आगाव म्हणजे 5 लिटर. कासाला काय दिले? हलगट दिलंय. पहा मित्रांनो, एकदम मोठ्या राशीमध्ये म्हैस आहे. किंमत एकदम माफक सांगायलेत 90,000 रुपये. एक मिनिट हे घेऊ द्या की. एकदम सडा गिडाला चांगल्या. मामा मोबाईल नंबर सांगा. पाहुणे मोबाईल नंबर सांगा. सांगा, डायरीवर असला द्या.
कोणता नंबर आहे का?
आहे का? हां बरोबर.
आता इथं
8888064303 आहे हा दादाचा मोबाईल नंबर आहे. यांच्याकडे 2 म्हशी आहेत, एक तिसऱ्या वेताची, एक पहिल्या वेताची म्हैस आहे. दादा ही दुसऱ्या वेताची वगैरे कुठली आहे?
हे दुसऱ्या इथाची वगैरे आहे. निवघा बाजार.
निवघा बाजारची आहे. कधी वेली दादा?
3 दिवस झाले येऊन.
एकदम चंद्र दिलंय. हल्या वगार वगार एकदम चंद्र दिलंय.
हा चंद्रा कोण वगार होय दादा.
वाढवा झालाय म्हशीचा.
हो हो.
हा बर, काय किंमत म्हणल्या?
हे 72,000.
72,000 सांगायले. दुधाची गॅरंटी 3-3 लिटर दूध.
3-3 लिटर दूध आहे.
संपत गावरानी.
गावरानी होय.
व्यापारी कुठले आता?
हो.
घेवाळाचे शेतकरी, दाबडचे शेतकरी.
नाही, आम्ही शेतकरी होतो बघा.
2-3 शेतकरी आलेत मित्रांनो घ्यायला म्हशी बघायला. हे बघितल्या दादा की ते बघितल्या?
हे बघितलं, हे बघितले, ते बघितले.
ते बघितले बघितले. बरं, कसं व्हायला सौदा? जुळायचं आला की जवळ?
चालू आहे 55,000ला मागायले.
चालू आहे. 55ला मागाले, 72 सांगितल्या.
हा नाही, 62 म्हणलो शेवटी.
शेवटी 62 म्हणजे जवळ आल्या तुम्ही आता.
हा जवळ आले एकदम.
6-7 हजार रुपयावर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हा 9765233293.
97652332.
93.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
नमस्कार दादा.
हा नमस्कार नमस्कार. हे कोणाचे आहे म्हैस?
दादा मेनले.
कोणा गावचे आहे? मेंढल्याचे आहे. मेंढल्या ते बरेच येतात लोक इकडे. किती येताचे आहे?
दुसरी आणा.
जाफरमध्ये येते काय?
हा जाफरमध्ये.
जाफरमध्ये कपाळाला थोडेफार पांढरे केस आहेत मित्रांनो या ठिकाणी जाफरमध्ये आहेत.
हो
किती येताचे?
दुसरी आणा.
दुसऱ्याने काय किंमत सांगायला?
तिथे 1 लाख.
1 लाख रुपये सांगायला. दुधाची गॅरंटी 5-5 लिटरची गॅरंटी द्यायली.
5-5.
1 लाख रुपये किंमत सांगायला. ती मेंढल्याची म्हैस आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
73 74 84 49 81 81.
77 74 84 49 81. हे दोन कोणाच्या आहेत मामा? तुमच्या हात. कोण्या गावच्या?
खैरकावाडी.
हा खैरकावडी कुठे येते?
खैरकावाडी. मुखेड पैसे.
मुखेडपासून ना, म्हणजे पलीकडून आल्यात, मुखेडून म्हशी आल्यात, देगलूर बिलच्या बाजूकडून.
मुखेड मुखेड.
हा मुखेडून. राठोड आमदार.
हा.
बरं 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 दादा, किती किती येताचे आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही, तिसऱ्यानं काय किमती सांगायला दोन्हीच्या?
हे बी तिसऱ्या ना सर. 1-1 लाख.
1-1 लाख रुपये दोन्ही म्हशीच्या किमती सांगायला. दादा दुधाची गॅरंटी किती आहे? 5-5 लिटरची गॅरंटी द्यायला तर 1-1 लाख रुपये किंमत सांगायला. किती दिवस राहिले दोन्ही म्हशीचे?
दिवस 15 दिवस. हिचे कमी आहेत.
15-15, हिचे 10 दिवस, हिचे 15 दिवस राहिले. मोबाईल नंबर सांगा.
91 58 58 93 95 46.
91 58 93 95 46. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर किंमत कमी करून देसाल.
देतो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. काय आणणार तुमचं?
शिरबर तळ.
शिरबत
तळ शिरबर तळ.
शिरबर तळ अण्णा आहे तुमचं.
हा ना.
गाव कोणतं म्हणल्या?
खैरकावाडी.
खैरकावाडी. ठीक आहे, धन्यवाद दादा.
दादा, हे कोणतीचा सौदा चालू आहे?
या इथं चालू आहे.
तिचा चालू आहे. केवढ्याला ठोकली?
32,000ला.
दिली की घेतली?
मागितली, मागितली आपण त्याने 45,000 नाही, 45.
मागितली. काय सांगायले? 45. लय कमी किमतीत चालला आहे सौदा तुमचा. म्हैस कोणती आहे?
मुरा, मुरा.
मुरामध्ये आजच्या बाजारात सगळ्यात स्वस्तातली म्हैस आहे मित्रांनो. कोकण भाव म्हैस, 4-4 लिटर दूध.
4-4 लिटर दूध आहे, 4-4 लिटर दूध आहे.
किती आहे त्याच्या मग?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही. येऊन किती दिवस झालेत?
एक महिना झाले.
एक महिना येऊन झाले. कशाला काय वासरू गेलंय.
नाही, वासरू वारले.
म्हैस एकदम दुधाची गरीब खात्रीने द्यालेत. 3 लिटर टाइमला दूध.
करून घ्या ते.
हा, व्हिडिओ करायला युट्यूबला टाकण्यासाठी लाईव्ह चालू आहे. दादा, मोबाईल नंबर सांगा.
या नंबर सांगा, 7397831019.
7397831019. तुम्ही घेवाला आता हे नंबर सांगितला म्हणजे घेतल्यावर इकायचे आहे म्हैस.
हा, लगेच विकणार.
बर बर, ठीक आहे, बस ठीक आहे, धन्यवाद. हे कोणाचे? तुमचे मामा? कोण्या गावचे? तिकडे चेहरा करा. कोणतं?
म्हणूला.
मनूला कुठे येते?
निवगाव बाजार जवळ.
निवगाव बाजार जवळ म्हणजे वसमत तालुका?
नाही.
हा.
हदगाव तालुका.
हदगाव तालुक्याची म्हैस आहे मित्रांनो. काय किंमत सांगायला दादा?
एकदा.
हिला कुट्टी गिट्टी घरूनच व्यवस्था करून आणल्या हिची, मस्त पोत्यात ठेवल्या. चांगली काळजी घेता. 1 लाख म्हणल्या काय? बरं बरं. दादा, किती वेताची आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताची 1 लाख रुपये किंमत सांगायला मी मित्रांनो. पहा, मोठ्या राशीमध्ये म्हैस आहे. किती दिवस राहिलेत म्हणल्या?
15 दिवस.
15 दिवस राहिलेत. दादा, मोबाईल नंबर सांगा.
73.
73.
50.
50.
76.
76.
96 11.
96.
11.
11.